नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बोला.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P V M E learning YouTube चॅनलच्या या लाईव्ह क्लासमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज भाषाभ्यास अर्थात व्याकरण याच्यातील अत्यंत महत्त्वाचा घटक शब्द सिद्धी हा भाग समजून घेणार आहोत. आपल्या मराठीच्या कृतीपत्रिकेमध्ये शब्दसिद्धी यासाठी दोन गुण, दोन गुणांसाठी कृती विचारली जात असते. मित्रांनो, आपल्याला आज हाच शब्दसिद्धीचा विचार करायचा आहे. इयत्ता दहावी, विषय मराठी. आपण आपल्या मराठी व्याकरणातील याच्या अगोदर लाईव्ह क्लासमध्ये समास हा घटक समजून घेतला होता. समास या घटकाचा अभ्यास करत असताना आपण त्याचे उपप्रकारही समजून घेतले होते. खरं तर हे सगळं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये झालेलंच आहे, तरी <clears throat> आपण हे पुन्हा घेणार आहोत. मित्रांनो, हे याच्या आधीच्या तासालाही सांगितलेलं आहे की भाषाभ्यास याच्यात दोन घटक असणार आहेत आणि त्यात व्याकरण घटकावर आधारित कृती आणि भाषिक घटकावर आधारित कृती असे आठ आठ गुणांचे दोन भाग, म्हणजे आठ आणि आठ सोळा, सोळा गुणांसाठी भाषाभ्यास आहे. त्यातील जो पहिला भाग आहे व्याकरण घटकावर आधारित कृती, त्याच्यात हा शब्दसिद्धी भाग येतो. समास दोन गुणांसाठी, शब्दसिद्धी दोन गुणांसाठी आणि वाक्प्रचार चार गुणांसाठी असं व्याकरण घटकावर आधारित कृतींचं आठ गुणांची विभागणी असते. मित्रांनो, आपल्याला आज आजच्या या तासाला कृतीपत्रिकेत जे दोन गुणांसाठी विचारलं जातं ते समजून घ्यायचं आहे. तो भाग म्हणजे शब्दसिद्धी. मित्रांनो, आपल्याला अभ्यासक्रमात हा भाग थोडा नवीन वाटेल, पण काही हरकत नाही. खरं तर हा भाग आपण पूर्वी अभ्यासलेलाच आहे. मित्रांनो, एखादा <clears throat> शब्द हा कोणत्या तरी मूळ भाषेतून आलेला असतो.
आपल्या भाषेत आलेले मूळचे कुठल्या भाषेतले आहेत याचा शोध घेणं. आपल्या भाषेत आलेले शब्द हे मूळच्या कुठल्या भाषेतले आहेत याचा शोध घेणं म्हणजे त्या शब्दाची व्युत्पत्ती शोधणं. व्युत्पत्ती आपल्याला व्युत्पत्ती कोशामध्ये शोधता येते. एखाद्या शब्दाची उत्पत्ती ही कशी झाली हे आपण सहज शोधू शकतो. उदाहरणार्थ पाठ क्रमांक दोन तुम्हाला आठवत असेल, त्या पाठामध्ये आपण एक शब्द बघितला होता मोरस, आणि याचा अन्वयार्थ सुद्धा, याचा अर्थ सुद्धा, त्या शब्दाची निर्मिती कशी झाली हे सगळं आपण समजून घेतलेलं होतं. मित्रांनो, अगदी तसंच एखादा शब्द हा आपल्या भाषेत आलेला जो शब्द आहे तो मूळचा कोणत्या भाषेतला आहे, तो शब्द नेमका कुठून आला हे शोधणं, याला व्युत्पत्ती शोधणं असं म्हणतात. आणि ही व्युत्पत्ती आपल्याला व्युत्पत्ती कोशामध्ये शोधता येते. पण कोणते शब्द आपण इतर आपण कोणते शब्द आपण इतर भाषेतून जसेच्या तसे घेतले, कोणत्या शब्दात बदल करून आपण नवीन शब्द घडवला, याचा अभ्यास म्हणजे शब्दसिद्धी. बघा, व्युत्पत्ती कोश आणि शब्दसिद्धी याच्यातला फरक लक्षात घ्या. व्युत्पत्ती कोशामध्ये काय शोधलं जातं? आपल्या भाषेत आलेला जो शब्द आहे तो मूळ शब्द कोणत्या भाषेतून आला हे आपण व्युत्पत्ती कोशात शोधू शकतो. परंतु शब्दसिद्धीमध्ये काय असतं, तर शब्दसिद्धीमध्ये कोणते शब्द आपण इतर भाषेतून जसेच्या तसे स्वीकारलेले आहेत, जसेच्या तसे घेतलेले आहेत, किंवा कोणत्या शब्दात बदल करून आपण नवीन शब्द घडवला याचा अभ्यास हा शब्दसिद्धीमध्ये केला जातो. दोन पद्धतीचा अभ्यास आहे. एखादा शब्द जेव्हा आपण दुसऱ्या भाषेतून घेतो तो जर जसाचा तसा घेतला असेल तर, किंवा त्या शब्दात जर आपण काही बदल केला असेल तर त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास हा शब्दसिद्धीमध्ये होत असतो. थोडक्यात शब्द कसा तयार होतो, सिद्ध होतो याचा अभ्यास म्हणजे शब्दसिद्धी होय. ही याची सरळ सरळ सोपी अशी व्याख्या आहे. शब्द कसा तयार होतो, शब्द कसा तयार होतो, सिद्ध होतो, सिद्ध होतो याचा अभ्यास म्हणजे शब्दसिद्धी होय. शब्द कसा तयार होतो, सिद्ध होतो याचा अभ्यास म्हणजे शब्दसिद्धी होय. मग तुमचं हे लक्षात यायला हवं, एखादा शब्द कसा तयार झाला, तो एखाद्या दुसऱ्या भाषेतून आला असेल, तो आपण जसाचा तसा स्वीकारला आहे का, किंवा आपण त्या शब्दामध्ये कोणता तरी बदल करून नवीन शब्द घडवला आहे का, याचा अभ्यास हा शब्दसिद्धीमध्ये केला जात असतो. मित्रांनो, शब्दसिद्धीची व्याख्या तुमच्या लक्षात आली असेल. शब्द कसा तयार होतो, सिद्ध होतो याचा अभ्यास म्हणजे शब्दसिद्धी होय. मग ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, शब्दसिद्धी म्हणजे काय, शब्द कसा तयार झाला किंवा तो कसा सिद्ध झाला हे शोधणं, याचा अभ्यास करणं म्हणजे शब्दसिद्धी होय. मित्रांनो, आपल्याला भाषेतल्या शब्दांचं वर्गीकरण हे दोन प्रकारे करता येतं. भाषेमध्ये जे शब्द असतात त्या शब्दांचं वर्गीकरण दोन प्रकारे करता येतं. भाषेतल्या शब्दांचे वर्गीकरण हे दोन प्रकारे करता येतं. पहिलं सिद्ध शब्द, उदाहरणार्थ जा, ए, क, बोल सारखे मूळ धातू किंवा मूळ शब्द. तर दुसरा प्रकार आहे साधित शब्द.
साधित शब्द उदाहरणार्थ कर सारख्या सिद्ध शब्दापासून सिद्ध शब्दापासून तयार झालेले तयार झालेले करू, करता, करणारा, होकार, प्रतिकार इत्यादी. बघा मित्रांनो, थोडा वेळ लागला काही हरकत नाही, पण हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. सिद्ध शब्द सिद्ध शब्द भाषेतल्या शब्दांचं वर्गीकरण करत असताना भाषेतल्या शब्दांचं वर्गीकरण जेव्हा केलं करायचं असतं ते दोन पद्धतीनं करता येतं, सिद्ध शब्द आणि साधित शब्द. मग सिद्ध शब्दामध्ये मूळ धातू किंवा मूळ शब्दांचा समावेश होतो. सिद्ध शब्द यामध्ये मूळ धातू किंवा मूळ शब्द यांचा समावेश होतो. उदाहरणार्थ जा, ये, कर, बोल यासारखे जे मूळ शब्द आहेत, मूळ धातू आहेत, या मूळ शब्दांना, मूळ धातूंना सिद्ध शब्द असे म्हणतात. तर साधित शब्द, साधित शब्द यामध्ये यामध्ये वेगळी गोष्ट आहे. साधित शब्दामध्ये काय असतं तर उदाहरणार्थ कर सारखा सिद्ध शब्दापासून, कर सारख्या सिद्ध शब्दापासून तयार झालेले शब्द, मूळ शब्द आहे कर, या मूळ कर शब्दापासून तयार झालेले शब्द उदाहरणार्थ करू, करता, करणारा, होकार, प्रतिकार इत्यादी. मित्रांनो, याला म्हणायचं साधित शब्द. बघा, मूळ धातू काय आहे? कर. कर हा सिद्ध शब्द आहे, मूळ शब्द आहे, धातू आहे. त्यापासून तयार होणारे शब्द बघा, कर पासून तयार झाला करू, कर पासून तयार झाला करता, कर पासून तयार झालेला शब्द आहे करणारा, कर पासून तयार झालेला शब्द आहे होकार, कर पासून तयार झालेला शब्द आहे प्रतिकार.
अनेकदा याच्या अर्थाशी निगडीत असणारे शब्द तयार होतात, तर अनेकदा याच्यापेक्षा भिन्न अर्थ असणारे शब्दही तयार होत असतात. हे लक्षात ठेवा. भाषेमध्ये जे शब्द आहेत त्यांचं वर्गीकरण दोन प्रकारे करता येतं. एक मूळ धातू किंवा मूळ शब्द, ज्यांना आपण सिद्ध शब्द असं म्हटलं तरी चालेल, आणि त्या शब्दांपासून दुसरा वेगळा नवीन शब्द तयार करणं म्हणजे साधित शब्द. मूळ धातूला थोडाफार बदल करावा लागतो, त्याला कधी कधी पुढे उपसर्ग लावणे किंवा प्रत्यय लावणं यासारख्या गोष्टी किंवा त्यात जो बदल करावा लागतो, या सगळ्या गोष्टींपासून तयार झालेले शब्द असतात, त्यांना म्हणतात साधित शब्द. शब्दसिद्धीमध्ये ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. पहिली महत्वाची गोष्ट, सिद्ध शब्द म्हणजे तो शब्द हा मूळ शब्द असतो, तो मूळ धातू असू शकतो. तर साधितमध्ये त्याच्यात बदल करावा लागतो, त्यापासून तो तयार झालेला शब्द असतो. मूळ धातूपासून तो तयार झालेला शब्द असू शकतो. मित्रांनो, आता आपण याचं वर्गीकरण समजून घेऊया.
मित्रांनो, थोडा वेळ लागला, काही हरकत नाही, पण हे समजून घेणं अत्यावश्यक आहे. मित्रांनो, भाषेमध्ये जे शब्द असतात त्यांचं वर्गीकरण दोन पद्धतीनं करता येतं. मी मगाशी फळ्यावर लिहिलं होतं. पहिला आहे सिद्ध शब्द, दुसरा आहे साधित शब्द. सिद्ध शब्द म्हणजे काय, ज्यात मूळ धातू किंवा मूळ शब्दांचा समावेश होतो आणि या मूळ धातूंपासून, मूळ शब्दांपासून तयार झालेले इतर शब्द यांचा समावेश साधित शब्दांमध्ये होत असतो. हे आपण आताच बघितलं. मित्रांनो, या सिद्ध शब्दाचे पुन्हा चार प्रकार आहेत: तत्सम, तद्भव, देशी आणि परभाषीय. तर साधित शब्दाचे पुन्हा चार प्रकार पडतात: उपसर्ग घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द, सामासिक शब्द आणि अभ्यस्त शब्द. आता या सगळ्या आठच्या आठ प्रकारांविषयी मी थोडक्यात माहिती सांगणारच आहे. तत्पूर्वी एक गोष्ट फक्त तुमच्यासाठी सांगतो. आपल्याला जो शब्दसिद्धी हा दोन गुणांसाठी प्रश्न येणार आहे, त्यामध्ये उपसर्ग घटित, प्रत्यय घटित आणि अभ्यस्त हे तीनच प्रकार आहेत. हे लक्षात यावं यासाठी हे फळ्यावर मी लिहिलं. मित्रांनो, उपसर्ग घटित, प्रत्यय घटित आणि अभ्यस्त हे साधित शब्दाचेच उपप्रकार आपल्याला शब्दसिद्धीमध्ये विचारले जातील. आणि हा जो सामासिक शब्दांचा भाग आहे तो समासामध्ये येतोच आहेच. सिद्ध शब्द जे आहेत तत्सम, तद्भव, देशी, परभाषीय हे मात्र आपल्याला विचारले जाणार नाही. पण हे आपल्याला माहीत असावं, नेमकं ते कोणाला म्हणतात किंवा ते काय असतं, यासाठी मी पुन्हा हे चार प्रकार व्यवस्थित समजून सांगणार आहे.
बघा, आपण पहिला प्रकार समजून घेऊया, सिद्ध शब्द. भाषेत शब्द जसा आहे त्याचा तसा वापर केलेला जातो किंवा वापर करावा लागतो, तो सिद्ध शब्द असतो. त्याचे चार प्रकार आहेत, मी ते मगाशी म्हटलं होतं. त्याच्यातला पहिला प्रकार आहे तत्सम. तत्सम म्हणजे काय, तर संस्कृत भाषेतून संस्कृत भाषेतून जसेच्या तसे जसेच्या तसे मराठी भाषेत आलेल्या मराठी भाषेत आलेल्या शब्दांना तत्सम शब्द म्हणतात. उदाहरणार्थ दीप, अग्नी, चक्र, दुग्ध, गृह इत्यादी. मित्रांनो, तत्सम शब्द काय आहेत, तर संस्कृत भाषेतून जसेच्या तसे मराठी भाषेत आलेल्या शब्दांना तत्सम शब्द असे म्हणतात. कोणत्या भाषेतून आलेले आहेत ते? संस्कृत भाषेतून. संस्कृत भाषेतून आलेले शब्द जेव्हा मराठी भाषेत जसेच्या तसे वापरले जातात त्या शब्दांना तत्सम शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ दीप, अग्नी, चक्र, दुग्ध, गृह किंवा यासम असंख्य शब्द, पिता आहे, पुत्र आहे, हा असे असंख्य शब्द हे संस्कृत भाषेतून आलेले असतात.
त्यांना म्हणायचं तत्सम शब्द. त्यानंतर आपल्याला दुसरा प्रकार समजून घ्यायचा आहे तद्भव. तद्भव शब्द. तद्भव शब्द संस्कृत शब्दांपासून संस्कृत शब्दांपासून मराठीत मराठीत तयार झालेल्या शब्दांना मराठीत तयार झालेल्या शब्दांना तद्भव शब्द म्हणतात. उदाहरणार्थ दीप यापासून शब्द तयार झाला दिवा. अग्नी यापासून शब्द तयार झाला आग. चक्र यापासून शब्द तयार झाला चाक. आणि गृह, गृह यापासून शब्द तयार झाला घर इत्यादी. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं हे सरळ लक्षात यायला हवं की तत्सम शब्द हे संस्कृत भाषेतून आलेले आहेत, ते जसेच्या तसे. पण तद्भव शब्द जे आहे ते संस्कृत शब्दांपासून मराठीत तयार झालेले हे शब्द आहेत, त्यांना आपण तद्भव शब्द असे म्हणत असतो. मित्रांनो, आपण वर जे उदाहरण बघितलं, दीप हा मूळ तत्सम शब्द आहे, पण जेव्हा तो तद्भव मध्ये रूपांतरित होतो तेव्हा दीप पासून तयार होईल दिवा. आपण दीपावली म्हणतो, त्याबरोबर दिवाळी असा सुद्धा शब्द प्रयोग करत असतो. दीप पासून तयार झाला दिवा, म्हणून दिवा हा तद्भव शब्द आहे. त्या पद्धतीनं आपण वर उदाहरण घेतलेलं आहे अग्नी. अग्नी पासून आपल्या मराठीत आलेला शब्द आहे आग. अग्नी हा तत्सम शब्द आहे, तर आग हा तद्भव शब्द आहे.
या पद्धतीनं चक्रपासून तयार झाला चाक आणि गृहपासून तयार झाला घर. मित्रांनो, असे असंख्य शब्द जे आपल्याला संस्कृत भाषेतून तयार झालेले आढळतात. याशिवाय आपल्याला पुढचा प्रकारही समजून घ्यायचा आहे, तो म्हणजे देशी शब्द. मित्रांनो, ज्या पद्धतीनं संस्कृत भाषेतून शब्द आलेले आहेत त्या पद्धतीनं आपले मूळचे मराठी भाषेतले देशी शब्द सुद्धा आहेत. उदाहरणार्थ दगड, डोळा, झाड, पोट, लुगडे असे हे देशी शब्द आहेत. हा तिसरा प्रकार आहे. आणि चौथा जो प्रकार आहे तो आहे परभाषीय शब्द. परभाषीय शब्दांचा जर आपण विचार केला तर असंख्य परभाषीय शब्द सुद्धा आपण वापरत असतो. उदाहरणार्थ तुमच्या हातात असणारा पेन, पेन हा इंग्रजी शब्द आहे, टेबल हा इंग्रजी शब्द आहे, पण आपण त्यांना सहज वापरतो. अशा पद्धतीनं सा-, सिद्ध शब्दापासूनचे हे चार प्रकार आपण बघितले, तत्सम, तद्भव आणि ज्याचं वर्णन मी आत्ताच केलं ते देशी आणि परभाषी. विद्यार्थी मित्रांनो, आपण येथे थांबूया. उद्या मात्र प्रत्यक्ष सिद्ध, शब्दसिद्धीचे हे जे तीन उपप्रकार आहेत जे आपल्या अभ्यासक्रमात आहेत ते आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, जर शिकवलेला घटक तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
असं करायचं. लई.